दादा, आपला समितीच्या वतीने सत्कार देण्यात येतो, आपण तो सत्कार स्वीकार करावा. अमित कदम दादा.
माध्यमातून आपल्या राज्यामध्ये समाज प्रबोधनाचा
महात्मा ज्योतिबा फुल्यांचा.
अक्षता रामा देऊर, अक्षता रामा देऊर, कृपया. अक्षता रामा देऊर हिला ही शालेय साहित्य वाटप करण्यात येत आहे. आदरणीय शिंदे. राहुल विठ्ठल कांबळे, राहुल विठ्ठल कांबळे.
आज खरं तर आनंदाचा दिवस आहे आणि आम्हाला दुसऱ्या बाजूनं दुःख वाटतं आहे. आजही अण्णाभाऊ साठेंचं कुटुंब आजही ते उपाशी आहे, त्यांच्याकडं सरकारनं दुर्लक्ष केलेलं आहे. काल आम्ही वाटेगावमध्ये ज्योत आणण्यासाठी गेलो होतो, त्यांच्या कुटुंबाशी संवाद साधला, मात्र ते कुटुंब आजही उपाशी आहे. त्याचं आम्हाला दुःख वाटतं आहे. आम्ही एका बाजूला जयंती साजरी उत्सवास करतो आहे, मात्र दुसऱ्या बाजूला अण्णाभाऊंचं कुटुंब दुःखी आहे. ह्याचा मला फार काल दुःख झालेलं आहे. आणि याचा आज या ठिकाणी मी जयंतीच्या निमित्तानं सांगेन, याचा आमचा उद्देश असा होता की अण्णाभाऊंना मरणोत्तर भारतरत्न मिळाला पाहिजे. मात्र गेल्या अनेक वर्षाची ही मागणी सरकार मात्र पूर्ण करत नाही. तिथल्या आमदार खासदारांना आम्ही सर्वांना त्याचा प्रस्ताव दिला होता की अण्णाभाऊंना भारतरत्न मिळाला पाहिजे, मात्र जाणून बुजून त्याच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. आणि याच्यासाठी एक महिन्यात आम्ही विधानभवनावर ही दिंडी नेणार आहोत आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार यांना समक्ष भेटून अण्णाभाऊंच्या कुटुंबाचं दुःख आणि अण्णाभाऊंना भारतरत्न मिळावा यासाठी आम्ही भेटून त्यांना आमचं दुःख वेदना सांगणार आहोत. आणि या ठिकाणी मी खऱ्या अर्थानं अण्णाभाऊंच्या कुटुंबाला बरोबर घेऊन आम्ही विधानभवनावर जाणार आहोत. वेळप्रसंगी जर का अण्णाभाऊंना भारतरत्न दिला नाही, अण्णाभाऊंच्या कुटुंबाकडे दुर्लक्ष केलं तर मात्र आमदार खासदारांना वाटेगाव बंदी करणार या ठिकाणी मी घोषणा करतो.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
आज 104वी जयंती साजरी करत असताना अत्यंत म्हणजे आनंदाचा दिवस असताना आज 100 वर्ष, 104 वर्ष झाली तरीही अण्णाभाऊ पहिले वंचित होते, आजही त्यांचं कुटुंब वंचित आहे. ही फार खेदजनक बाब आहे. सरकारचं दुर्लक्ष आहे. गेल्या 5 वर्षापूर्वी देवेंद्र फडणवीस यांनी ज्यावेळेस उमेश चव्हाण यांनी प्रस्ताव दिला होता, यावरती आम्ही लक्ष घालून अण्णाभाऊंना भारतरत्न देऊ हे वचन दिलं होतं, पण ते आजपर्यंत काय त्यांना पूर्ण करता आलं नाही. तर या येत्या महिनाभरात आम्ही अण्णाभाऊ साठे कुटुंबांना सोबत घेऊन विधानभवनावर धडक मोर्चा काढणार आहोत आणि विधान परिषदेचं आपलं जे इलेक्शन होईल, यापूर्वी जर झालं नाही तर आम्ही गावबंदी, आमदार, खासदार आणि जे नेते मंडळी दरवर्षी 18 जुलैला आणि 1 ऑगस्टला येतात, तर त्यांना आम्ही बंदी करणार आहोत.
ओके. उत्सव निमित्त किरण माने किरण माने, उमेश चव्हाण यांच्या गेली सातत्याने संघ असताना उमेश चव्हाण संघ लढा केलेला आहे, तरी भारतरत्न मिळालाच पाहिजे अण्णाभाऊंना.
या ठिकाणी अण्णाभाऊ साठे संयुक्त स्मारक समितीचे अध्यक्ष आदरणीय उमेश भाऊ चव्हाण यांनी इथं वाटेगाव ते सातारा अशी मशाल रॅली काढून या ठिकाणी आले.
त्यासाठी रक्ताचं पाणी ही उमेश चव्हाण यांनी केलेलं आहे. गेली 35 वर्ष झाले राजकारणात उमेश चव्हाण सातत्याने पाठपोट पुरावा करतात.
आदरणीय गाडे
बरेच नेते येऊन गेले पण त्यांचे काय दखल झाले नाही. आज अण्णाभाऊ साठेंच्या कुटुंबाचं हाल एवढा आहे की नेते लोक नुसती येत्यात जात्यात, फायदा करून घेत्यात, पण त्याचा काही सुद्धा उपयोग नाही. व जीवनाचं त्यांनी रक्त केलं चव्हाणांनी, पण त्याच्या यश अजून आलेलं नाही. तर भारतरत्न हा पुरस्कार अण्णाभाऊंना साठेंना दिला तरच ती कुटुंब व त्यांचं काहीतरी होय व त्याच्यासाठी चव्हाणांबरोबर आम्ही कार्यकर्ते, आमची पारधी समाजना डॉक्टर साठे आम्ही संघ आहे व त्यांच्या खांद्याला खांदा लावून आज मी घोषणा करतो की उमेश चव्हाण यांना तिथं भारतरत्न अण्णाभाऊ साठेंना दिलाच पाहिजे.
शाहू फुले आंबेडकर चळवळीतील ज्येष्ठ असे अरुणजी गाडे सर, प्राध्यापक अरुणजी गाडे सर, डॉक्टर अरुणजी गाडे सर यांचं संयुक्त समारोह समितीच्या वतीनं इथं हार्दिक स्वागत करण्यात येत आहे.
नाही दिला कोण म्हणते देत नाही, दिल्याशिवाय राहत नाही. आज मी घोषणा करतो आणि मी समाप्त.
या ठिकाणी आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय अण्णा वायदंडे, प्रदेशाध्यक्ष मातंग आघाडी महाराष्ट्र यांच्या हस्ते चव्हाण दाम्पत्याचा तसेच डॉक्टर साठे यांचा सत्कार करण्यात येत आहे. आमचे समितीचे उपाध्यक्ष अमोलजी पाटोळे.
खरं तर एवढा आनंद गगनामध्ये मावत नाही अशा पद्धतीचे अण्णाभाऊ जयंती साजरी होते. खरं तर अण्णा वायदंडे आमचे गुरु आहेत या ठिकाणी. अण्णा वायदंडे असतील, अमरभाऊ असतील, रमाकांत साठे आहेत, आमचे जयंती उत्सव समितीचे गालफडे साहेब आहेत, पाटोळे साहेब आहेत, त्याचबरोबर आमचे सतीश शिंदे आहेत, बाबर साहेब आहेत, बाबर साहेबांची फार मोठं योगदान आहे, किरण माने आहेत, त्याचबरोबर सर्व आमच्या मनीषा चव्हाण आहेत, माझ्याबरोबर गेल्या अनेक वर्षापासून आंदोलन असेल, मोर्चा असेल यामध्ये सहभागी असतात. खरं तर अण्णाभाऊंची जयंती आम्ही उत्साहात साजरी करीत असतो. याच्या अगोदर अण्णा आमचे साक्षीदार आहेत. अण्णाभाऊंची जयंती अण्णाभाऊ आम्हाला ओळख नव्हती, पण खऱ्या अर्थानं अण्णा वायदंडे असतील, आमचे भिंगारदेवी असतील, आमचे बाबर साहेब असतील, यांनी आम्हाला अण्णाभाऊंची ओळख करून दिली. आणि मग आमच्या मनामध्ये, आमच्या विचारात, डोक्यात अण्णाभाऊ आले. आणि मग आम्ही आता जयंती असू द्या, हा एक दिवसाचा सण आहे, मात्र उत्सव हा दरवर्षी म्हणजे वर्षभर आम्ही साजरा करत असतो. काय ना काय निमित्त असतं, काय ना काय सामाजिक उपक्रम असतात. ही सर्व मंडळी आम्ही जरी वेगवेगळे असलो पक्षातले तरी आम्ही विचारानं मात्र एकत्र जयंती उत्सव साजरा करीत असतो. आणि याबद्दल मी आमचे किशोर गालफडे असतील, अण्णा वायदंडे असतील, बाबर असतील, यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचा उपक्रम राबवलेला आहे. त्यांना मी मनापासून धन्यवाद आणि शुभेच्छा देतो. खरं तर याच्यापेक्षा अनेक आपले कार्यक्रम वाढले पाहिजे. पुतळाही गालफड्यांनी आमच्या अध्यक्षांनी अण्णाभाऊंचा पुतळा बसवण्यासाठी माननीय खासदार उदयनराजे यांच्याकडे मागणी केली होती, त्या पाठपुराव्यालाही यश आलेलं आहे. आणि त्याबद्दल मी सर्व अण्णाभाऊ साठे कृती समिती असेल, सर्व जिल्ह्यातला महाराष्ट्रातला मातंग समाज असेल, कारण का पश्चिम महाराष्ट्रामध्ये अण्णाभाऊंचा उभा पुतळा नाही असं मला वाटतंय. पुण्यामध्ये आहे, मात्र सांगलीला नाही, सातारला नाही, कोल्हापूरला नाही अण्णा, मात्र इथं उभा पुतळा होतोय. त्या पुतळ्याचं सुद्धा लवकरात लवकर अनावरण व्हावं आणि त्याचं काम गालफडे साहेब चांगल्या दर्जाचं व्हावं अशी मी मनापासून तुम्हाला सगळ्यांना अपेक्षा आणि विनंती करतो. आणि याच्यापेक्षा आपण पुढच्या वर्षी नियोजनबद्ध कार्यक्रम चांगले अण्णा करूया, कारण का तुम्ही आमचा आदर्श आहे. बाबर असतील, तुम्ही असाल, आता भिंगारदेवे नाना नाहीत, ते येऊ शकत नाहीत, आजार आहेत, मात्र त्याने आम्हाला अण्णाभाऊंची ओळख करून दिली. अण्णांच्यामुळे अण्णाभाऊंची ओळख झाली, कारण का अण्णाभाऊंचा फोटो आणि अण्णाभाऊचं ऑफिस अण्णांच्याकडे आम्ही यायचो. निधी असेल त्याचं खरं तर उदाहरण अण्णा वायदंडे, त्यांना सुद्धा मला वाटतं अण्णाभाऊ साठेचा पुरस्कार मिळाला. अतिशय त्यावेळेला आमचे अण्णा उत्सव समितीचे अध्यक्ष होते आणि अण्णांना आम्ही उत्सव समितीतनं गाडी दिली आणि अण्णांना आम्ही पुरस्कारासाठी जावं म्हणलं अण्णा. खरं तर हे अण्णांचं यश आहे. उद्या आमच्यासारखी गालफड्यांच्यासारखी मंडळी अण्णाभाऊंचा विचार समाजापर्यंत नेण्यासाठी आम्ही काम करतोय आणि अशाच पद्धतीचा अण्णांना जे पुरस्कार मिळाला की पुन्हा आम्हा सर्वांना तो मिळावा आणि अशी मी अपेक्षा करतो. पुन्हा एकदा काल वाटेगावात अण्णा गेलो होतो. अण्णाभाऊंचं कुटुंब बाबासाहेब फार अडचणीत आहे.
त्यांनी फार दुःख माझ्यापाशी व्यक्त केलं. त्यांना आम्ही शब्द दिला अण्णा की तुम्हाला येणाऱ्या जयंतीपर्यंत तुमचं निश्चितपणानं गालफडे साहेब आपल्याला आंदोलन उभं करावं लागेल. आज त्यांचं आपण आज आनंद उत्सव साजरा करीत असताना काल माझ्या खरोखर डोळ्यातनं पाणी आलं की त्या बिचारीचं जीवन मरणाचा प्रश्न उभा आहे. मात्र आपण अण्णा त्याच्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. तिला कुठेतरी महिन्याला 5-50 हजार रुपये पेन्शन मिळाली पाहिजे बाबासाहेब, असा आपण प्रस्ताव तयार करा गालफडे साहेब. आणि काल बाबांनी मिटिंग घेतली होती. आपले आठवले साहेब मंत्री आहेत, तात्काळ त्यांच्या रोजीरोटीचा प्रश्न निर्माण होऊ नये. त्यांचे कुटुंब दुःखी आहे. आपण इकडे जयंती साजरी करीत असताना मात्र तिच्या डोळ्यात आलेला अश्रू ही फार गंभीर मला गोष्ट जाणवली. म्हणून अण्णा तुम्ही या ठिकाणी मला बोलवलं, माझा सत्कार नाही केला तरी चालेल, मात्र अण्णा त्या कुटुंबासाठी आपल्याला रस्त्यावर यावं लागेल या ठिकाणी मी सांगेन. मी जास्त काय बोलणार नाही, मात्र पुन्हा एकदा सर्वांना तुमच्या मी मनापासून शुभेच्छा देतो आणि मी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचं, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचं. उमेश चव्हाण तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
उमेश चव्हाण तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
साठे सर तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ।